अवैध मासेमारी करणाऱ्यांवरती कठोर कारवाई केली गेलेली आहे. आढावा बैठकीमध्ये मंत्री नितेश राणे यांनी निर्देश दिले आहेत. अवैध मासेमारी करणाऱ्यांवरती कठोर कारवाई केली जाणार आहे आणि आधी देखील मंत्री नितेश राणे यांनी आदेश दिल्याप्रमाणे कारवाई झालेली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडच्या समुद्र किनाऱ्यांवरती एल ई डी आणि पर्सेसिनमधून खुलेआम मासेमारी करणाऱ्यांवरती आता धडक कारवाई केली जाणार आहे. पारंपरिक मासेमारी करणाऱ्यांचं मोठं नुकसान यामुळे होतं. अवैध मासेमारी बंद करण्याचे मंत्री राणे यांनी आदेश दिले आहेत. अवैध मासेमारी करणाऱ्यांवरती कठोर कारवाई केली जाणार आहे, मंत्री नितेश राणे यांनी निर्देश दिले आहेत. आढावा बैठकीमध्ये मंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना हे निर्देश दिलेले आहेत. पर्सेसियन बोटी बोटी घेऊन जे मासेमारी करतात त्यांच्यावरती कारवाई करावी असे निर्देश मंत्री नितेश राणे यांनी दिलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आढावा बैठकीमध्ये मंत्री नितेश राणे यांनी थेट निर्देश दिलेले आहेत. अवैध जे मासेमारी करतायत त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सविस्तर.
नक्कीच आपण बघितलं तेजस मंत्री नितेश राणे यांच्याकडनं पुन्हा एक निर्णय मोठा हा घेण्यात आलेला आहे. आपण बघितलं अवैध मासेमारी करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश मंत्री नितेश राणे यांनी दिलेले आहेत. कारण की आपण बघितलं की समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात एल ई डी आणि पर्सिन यामधून मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते. त्यामुळे स्थानिक जिकडचे मच्छीमार आहेत त्यांना मोठा त्रास होत आहे. त्यांना ती मासेमारी करताना मोठा त्रास होत आणि नुकसान देखील मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि याला बघता नितेश राणेंनी हा निर्णय घेतलेला आहे की अवैध मासेमारीवरती मोठी कारवाई करण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं यामध्ये आपण इथे या पारं या अवैध मासेमारी हे बंद करण्याचे निर्देश देखील नितेश राणे हे दिलेले आहेत. त्यामुळे मोठा निर्णय हा नितेश राणेकडनं घेण्यात आलेला आहे. कारण की आपण बघितलं आता पावसाळा देखील आला आहे आणि त्यामध्ये मच्छीमारी ही बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे शेत जे मच्छीमार आहेत त्यांचे पहिल्यापासून नुकसानामध्ये आहे आणि त्यानंतर हे जे पर्सेंट आणि जे एल ई डी लाईटनी मोठ्या प्रमाणात मासेमारी करतात त्यामुळे मोठं नुकसान हे मच्छीमारांना होत आहे. त्यामुळे मोठा निर्णय हा नितेश राणेंकडून घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती मोठी कारवाई देखील करण्यात येणार असा निर्देश नितेश राणे यांनी दिलेले आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.